काय चाललंय?
भात आणि गोड खायचं नाही. शुगर जर कमी निघत असेल तर कधीतरी एखाद्या वेळेस चालतं. पाहिजे पाहिजे. लय मजा वाटते का? बूट घालायचे, पाय पाय लागेल की नाही?
We've been living in sin so long, all the feels are gone.
झाली आमची गुडमॉर्निंग.
ये म्हणे, ये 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 ये.
Fella stopped me on the street last night, said everything's alright.
आला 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 आलं. अगं ये ग, आला आला आला.
Roller coaster, make it through the day alright.
कशी झोपेत उठून आले
It seems your meal ticket is gone, but life goes on.
कुठे बसायचं आता आपण चहा प्यायला? कुठे बसायचं? कुठे बसायचं चहा प्यायला?
आई
इथं आपण तिकडे जाऊ ना. ओ ग, काल कुठं गेलो होते का? मामाच्या गावाला गेलते का?
काय चाललंय?
कोथिंबीर वडी,
कोथिंबीरची वडी.
लाल तिखट, हळद, धने, जिरे, ओवा हे याची पूड आहे.
बर.
ह्याच्यामध्ये थोडेसे तीळ कच्चे किंवा भाजलेले दोन्ही पैकी कुठले तरी टाकले तरी चालते. लसूण, मिरची, खोबरे ह्याचे वाटण आहे. मीठ. आधी हे मिक्स करू आणि मग बेसन पीठ घेऊ, म्हणजे सगळ्या कोथिंबीरीला ते सगळे मसाले, वाटण आणि मीठ लागेल.
म्हणजे का रडते का आज?
काय नाही, ती हट्टीपणा करते. तिचं म्हणणं आहे मी घ्यायचं तिला फक्त मांडीवर, चुली पुढं.
असं घेऊन बसल्यावर कसं चालत बाळा?
चुली पुढं घेऊन बस म्हणती मांडीवर.
हा जास्त पातेलं कशी तर असते तर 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 तर.
मनी त्रास देते सारखं, काम करू देत नाही. मनी त्रास देते.
आई आई गी आई गी. <laughs> आज मटकीची पण भाजी केली. आता आपण मटकीला करणार मिसळ. त्यात टाकायचा परसाना कांदा की झाली त्याची मिसळ. तुला काय झोप आली का? कशानं झोप येतात म्हणे तुला आता? <laughs> शिकलं शिकलं म्हणायला आता. काय चाललंय? काय चाललंय? चाललंय काय? हा बघा, हे डायबिटीस आहे ना, असाच कमी नाही झालेला, असाच कमी नाही झालेला डायबिटीस.
मल्टी ना मनीला पण आई
तू काय काय करते मला सांग डायबिटीससाठी.
मी
बरं आधी ह्याचं बोलू, दळणाचं. दळणाचं बोला चला.
तेच की साधे रेशनिंगचे असतात की नाही, हलक्या हलक्या प्रतीचे साधे गहू, मग मसुरा थोडासा, मेथी दाणे,
बर. मेथी दाणे. बर.
परत हे जवस, हे सातू,
जवस. हा. सातू.
ते बायका रेशनच्या गव्हातलं काढून टाकतात, तर आपल्याला घालावं लागतं.
बर.
हे अख्खे मूग, हा, आणि हरभरा.
हिरवा मूग लय पौष्टिक असतो बरं का. पप्पांना हिरव्या मुगाचं कडण केलं होतं आपण. हरभरा. हरभरा.
ज्याचं कवर जाड असतं त्या त्या वस्तू वापरायच्या.
हा.
ज्याचं कवर जाड जाड आहे, पिष्टमय पदार्थ कमी, कार्ब घ्यायचं नाही.
कवर जाड.
हे झालं चपातीचं. भाकरीच्या पिठासाठी काय करायचं, भाकरीच्या पिठाला ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, हरभरा, मेथीदाणे आणि जवस.
हा. ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, हरभरा, मेथी दाणे, जवस.
याचं मिक्स पीठ करायचं आणि त्याची तूप टाकून भाकरी करावी लागते, कारण ते असं घट्ट कठीण कठीण होतं ना, मग ते पचनाला सोपं जावं म्हणून तूप टाकावं लागतं, तूपच टाकायला लागतं.
तूप का टाकायचं? आणि तेल टाकलं तर? म्हणजे थोडक्यात हे कसं आहे, इकडं गहू आहे आणि इकडं ज्वारी आहे, बाकी कडनं टाकायचे पदार्थ सेमच आहेत. मग ते गव्हाच्या ह्याच्यात नाचणी नाही टाकत ना?
नाही, ते भाकरीच्या ह्याच्यामध्ये, भाकरीच्या ह्याच्यात, भाकरीचं नाचणी, ज्वारी.
ओके, चालतंय. हा, या भाकरीच्या ह्याच्यात नाचणी. आणि हे सगळं तुला कुठून समजलं?
युट्यूबवरून
युट्यूबवरून अभ्यास केला. म्हणे झोपा.
वेगळा वेगळा युट्यूब सर्च करून अभ्यास केला.
आणि हे किती दिवस तू वापरतेस?
2-3 वर्ष झालं.
2-3 वर्ष झालं. आणि तुझा आता हे झालं खाण्याचं, आता चालण्याबद्दलच बोला. चालते कशी, काय कसं काय?
रोज 5 किलोमीटर चालते मी, सकाळ संध्याकाळ.
सकाळी संध्याकाळी दोन्ही टाइम 5 किलोमीटर. आणि मग आता तुमचा डायबिटीस किती होता आणि आता कसा आलाय?
अगोदर खूप निघायचा, 200 250, सकाळचा 150 200 असं निघायचा, आणि जेवणानंतरचा 250 वगैरे 200 250 निघायचा.
हा. हम्म हम्म.
आता सकाळी मध्ये आणि लवकर जेवते ना गौरी, मला लवकर जेवायला,
हा, तो एक विषय आहे, गौरी <laughs> लवकर जेवायला देते.
गौरी खूप लवकर स्वयंपाक करते आणि मला 7 वाजता जेवायला देते.
अच्छा, 7 वाजता.
मग रात्रीचं जेवण संध्याकाळी लवकर जेवावं लागतं.
<laughs> तो एक मी लय वेळा ऐकलंय तुझ्या तोंडून.
म्हणजे सकाळचा विषय, सकाळची
तो एक प्रकारचा उपवासच झाला. म्हणजे काय होतं, आपण रात्री लवकर जेवतो.
16 तास उपाशी राहायचं, 8 तास काही खाऊ शकतो.
रात्री आपण लवकर जेवलो की होतं काय,
आदल्या दिवशी संध्याकाळी 7ला जेवलं की दुसऱ्या दिवशी 11-12ला जेवलं.
हा म्हणजे मध्ये जो गॅप पडतो तो मोठा, म्हणजे तो एक प्रकारचा उपवासच आहे, त्याचा पण उपयोग चांगला होतो.
16 तासाचा उपवास.
बरोबर.
मग ह्याचं पीठ पण दाखवलं आणि ह्याच्यात रंग काळा येतो चपातीला बी.
आणि मध्ये मध्ये तू ते काय अमृत नोनी ना, आहे का बॉक्स अमृत नोनीचा?
अमृत म्हणजे आता सध्या बंद ठेवलंय.
आता सध्या बंद ठेवलाय. अमृत नोनीचा बॉक्स असेल तर आण रे जरा गौरी. हे अमृत नोनी पण वापरलंय आहे ना, मग ह्याचं काय आपण काय हे करत नाहीये, <laughs> एक माहिती म्हणून. आता सध्या तरी नाही वापरत आहे.
अमृत नोनीनी पण शुगर कमी निघते.
हम्म.
आणि मेन म्हणजे संध्याकाळचं जेवण रात्री उशिरा नाही करायचं, 7 7:30च्या आत करायचं जेवण.
हम्म. ह्या 2-3 गोष्टी आहेत, थोडं आहाराचं, थोडं चालणं,
रोज 5 किलोमीटर चालायचं. तर ते आपण रोजची एक तीस एनर्जी.
खायचं पण आणि लगेच जिरवायचं पण.
हा, ते गोष्ट करायचं, घालवायचं त्याला.
हा, बरोबर. हम्म.
जादाचं चालून खाल्लं थोडंसं तर चालायचं नाही, 1-2 किलोमीटर जादा चालायचं.
हम्म. बरोबर.
जास्त हे करायचं, लवकर झोपायचं, लवकर उठायचं.
हम्म. हम्म.
त्याचे नियम आहेत ना. पप्पांच्या वेळेला तसंच केलं ना, लवकर उठा,
बरोबर. हा ॲक्च्युली लाईफस्टाईल डिसीज आहे, म्हणजे चुकीचं जेवण.
लाईफस्टाईल बदलली,
हा लाईफस्टाईल डिसीज आहे, तो तसाच बरा होतो.
नियमात राहायला.
आणि तुला डायबिटीज झाला कसा, कशामुळं, ह्याच्याबद्दल तुला काय?
हो, ते ऑपरेशन झालं होतं ना, त्याच्या त्या गोळ्या खाऊन त्याचं जास्तीचं डोस झालं होतं.
हां. एक ऑपरेशन झालं होतं, त्याच्यामध्ये हेवी पॉवरच्या गोळ्या दिल्या होत्या है ना, तर त्या असं होतं बऱ्याच वेळेला हेवी पॉवरच्या गोळ्या खाल्ल्या ना की ट्रिगर होतो.
बऱ्याच जणांना होतं. त्याच्यामुळे दुसऱ्या एक लेडीजचं पण ऑपरेशन झालेलं, त्यांना पण शुगर झाली.
हां, डायबिटीस ट्रिगर होतो. तर लहान मुलांना पण मोठ्या मोठ्या पॉवरच्या गोळ्या शक्यतो देत नाहीत डॉक्टर, पण कधीतरी समजा चुकून दिल्या गेल्या तरी ते लहान मुलांना पण होतं मग ते ट्रिगर.
हा, लहान मुलांना सुद्धा होऊ शकतं.
आणि काय झालं ते वेळेच कळलं ना तर ते मॅनेज करता येतं.
त्याच्यामुळं लहान मुलांना लगेच
डायबिटीसमध्ये पण स्टेजेस असतात, डायबेटिक आणि प्री डायबेटिक. तर प्री डायबेटिकमध्ये असलं तर ते माघारी फिरवता येतं कायमस्वरूपी. नाही एकदा डायबिटीसमध्ये गेलं की मग ते कायमस्वरूपी ते आपल्याला हे करावं लागतं.
शुगर कंट्रोलमध्ये ठेवणं हाच उपाय आहे त्याच्यावर. शुगर पूर्णतः नष्ट होत नाही.
हां, दुसरं काय नाही. आणि पूर्ण ह्याच्यावरती गोळ्या औषधांवरती डिपेंड राहून चालत नाही. म्हणजे गोळ्या औषधं तुझी पण चालू आहेत, पण आता कसं तुझी मागचे 2-3 महिने शुगर किती निघते सांग?
कमी झाली ना.
100, 80 असेच निघते.
HbA1c पण कमी निघायला लागतो.
हां, HbA1c म्हणजे 3 महिन्याची शुगर, ॲव्हरेज शुगर.
ॲव्हरेज.
आणि साधी शुगर ती पण कमी निघते, म्हणजे 80, 100, 125 अशी निघते. पण
मेन शुगर असते ती HbA1c असते.
त्यामुळे आता ज्या गोळ्या चालू आहेत त्याचा जो डोस आहे तो एकदम कमी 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 केला आहे ना. म्हणजे हाफ mg किती असते पॉवर, 500 वगैरे जे काय असेल ते, एक असेल तर अर्धी गोळी केली आहे असं थोडक्यात, असं ते कमी कमी केलं आहे.
हा,
गोळ्या पण पूर्ण सोडून पण चालत नाही. कसा नाचतंय पाल्यात, कसं नाचतंय पाल्यात.
We've been living in sin so long, all the feels are gone. Fella stopped me on the street last night, said everything's alright.
आयो आयो आयो.
Roller coaster, take it through the day, alright.
ते पाण्यात वारं सुटतंय, पालच पडतोय.
It seems your meal ticket is gone, but life goes on.
दोनदा झाले, तिसरी वेळ आहे he. पालच पाण्याचे कसं नाचतंय बघ.
I could never imagine something better.
तिला सांगते नाचू नको त्याच्यात घाण आहे, धूळ आहे, पायाला लागते.
Yeah, right. Now you're cooking on high heat in the
तरी कसं
आबा शिकवायला.
middle of the street. Roller coaster, take me to a better time. Let's go. All sing your high line.
I मारल दोघांना.
Roller coaster of life, yeah.
कसं नाचते बघ. हे बघ, हे बघ, गोळा केलेला सगळं
It's time to all choose your timeline on the roller coaster of life.
हा हा हा.
Oh, you seem to easily forget how to place your bet. When everyday life gets you down, you gotta steal the crown.
पाय लागल ना.
Got to own it.
Bye bye.
Don't bitch and moan about it, please.
Nyam करायचं ना.
God forbid you scrape your knees, and it's nothing to sneeze at.
अय्या.
Oh, I've told you over and over again.
का का बघा आता, बघा कशी विस्कटी कचरा.
You gotta get both hands around it and make your own plans.
मी गोळा करते.
Roller coaster, it's taking over, it's about time. Oh, oh, sing your high line on the roller coaster of life.